नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही म्हणाल सोऱ्यामध्ये केळी टाकून ही कोणती रेसिपी? तर मंडळी, ही रेसिपी ना अगदी छान आहे, महिनाभर टिकते आणि चवीला म्हणाल तर अगदीच भन्नाट आहे. सोऱ्यामध्ये केळी टाकून कोणती रेसिपी केली आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सोऱ्या घेतलेला आहे आणि 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. यापेक्षा जास्तीची पिकलेली केळी घेतली तरीसुद्धा चालेल. दोन्ही केळीची इथे मी साल काढून घेतलेली आहे आणि छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. पाणी किंवा दूध न वापरता या केळीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तयार केलेली पेस्ट एका वाटीमध्ये काढायची. आता यामध्ये पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये काही केळीच्या गाठी असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी 2 पळी तेल घातलं होतं, त्याचा व्हिडिओ मात्र स्किप झालेला आहे, त्याबद्दल माफी असावी. तुम्ही आवर्जून 2 पळी तेल नक्की घाला. आता यामध्ये 2 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही आहे. केळीची जी तयार केलेली पेस्ट आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ हे मी घरीच तयार केलेलं आहे, त्यामुळे चाळून घेतलेलं नाही आहे. तुम्ही जर विकतचं बेसन पीठ वापरत असाल ना तर ते चाळून घ्या. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. मिश्रण थोडंसं आपल्याला पातळ वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडंसं बेसन पीठ आपल्याला लागणार आहे, पण ते पुढं घालूया. सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये सुरुवातीला अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठ अजूनही थोडंसं कमी वाटतं आहे म्हणून अजून अर्धी वाटी घातलेलं आहे. एकूण आपल्याला इथे 3 वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. तुम्हाला ना आत्तापर्यंत या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करणार आहोत नमकीन, म्हणजे चिवड्याचाच एक प्रकार. यामध्ये इथे मी कोणतेही मसाले घातलेले नाही आहे. तुम्ही हवं तर आमचूर पावडर, लाल तिखट, काळी मिरी पावडर घालू शकता. केळीची ओरिजिनल चव यावी, केळीचा फ्लेवर छान यावा यासाठी यामध्ये मी कोणताही मसाला घातलेला नाही. रंगासाठी हळद, चवीसाठी मीठ आणि बेसन पीठ वापरतो आहे म्हणून हिंग घातलेला आहे. अगदी थोडंसं इथे मी तेल घातलं आहे. बेसन पीठ हाताला चिकटतं, त्यामुळे थोडंसं तेल घातलं ना छान असं पीठ मळलं जातं. इथे आपण चपाती मळतो ना अगदी त्याच पद्धतीने असं सैलसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला झाकून बाजूला ठेवून देऊया. या पिठापासून आपण चिवडा तयार करणार आहोत, त्यासाठी तळण करून घेऊया. तेल मध्यम आचेवर तापलेलं आहे. यामध्ये खोबऱ्याचे छोटे छोटे काप केले आहे, तळून घेऊया. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. जास्त मोठ्या गॅसवर जर खोबरं तळलं तर पटकन ते करपू शकतं. खोबरं इथं छान तळलं गेलेलं आहे. आता याला काढून घेऊया.
आता यामध्ये शेंगदाणे घालूया आणि शेंगदाणेसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. शेंगदाण्याचा थोडासा रंग बदललेला आहे, छान कुरकुरीत दिसत आहेत. आता यांना काढून घेऊया. चिवड्याला जे जे साहित्य लागतं ना आपण सर्व हे तळून घेणार आहोत. आता सगळे शेंगदाणे इथे मी तळून घेतलेले आहे. आता यामध्ये फुटाण्याची डाळ असती ती घालूया. डाळ ही अगोदरच थोडीशी भाजलेली असते, त्यामुळे जास्त भाजायची गरज पडत नाही. डाळसुद्धा इथे आपली छान तळून झाली आहे, काढून घेऊया. आता इथे मी काही लसूण घेतलेला आहे. लसूण थोडासा ठेचून घ्यायचा, त्यामुळे चव छान येते. लसूणसुद्धा इथे मी तांबूस रंगावर तळून घेतला आहे, काढून घेऊया. 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत, त्यासुद्धा तळून घेऊया. हिरव्या मिरच्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. मूठभर कढीपत्ता इथे मी स्वच्छ धुवून नंतर कोरडा करून घेतला आणि नंतर तळून घेतला आहे. कढीपत्तासुद्धा इथे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा, त्यामुळे आपला चिवडा लवकर नरम पडत नाही. कढीपत्तासुद्धा इथे छान कुरकुरीत तळला गेला आहे, काढून घेऊया. आता आपल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत तळून झालेल्या आहेत. पीठ इथं आता आपलं छान भिजलेलं आहे. थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा एकदा हे मळून घेऊया. पीठ छान मळून झालं आहे. आता या पिठाचे आपल्याला 2 समान भाग करायचे आहेत. पिठाला असा लांबट आकार द्यायचा आहे, म्हणजे सोऱ्यामध्ये तो व्यवस्थित आपल्याला घालता येईल. सोऱ्यामध्ये पापडी करण्यासाठी जी प्लेट असते ती घातली आहे आणि सोऱ्याला आतमधून तेल लावायचं, त्यामुळे पीठ आतमध्ये चिकटणार नाही. पिठाचा गोळा आता सोऱ्यामध्ये घालूया आणि झाकण लावून हे बंद करून घेऊया. तेलसुद्धा इथे आपलं गरम झालेलं आहे. आता सोऱ्या एकाच ठिकाणी न ठेवता गोल गोल फिरवायचा, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित आपली जी पापडी आहे ती पसरली जाते. जास्तसुद्धा घालायचं नाही, नाहीतर व्यवस्थित तळली जाणार नाही. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे तळून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पापडी तळताना गॅस आपल्याला मध्यम ते बारीक ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर जर तुम्ही तळली ना तर वरून छान दिसेल, पण आतमधून तशीच कच्ची राहील. त्यामुळे मध्यम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला रंग बदलूपर्यंत तळून घ्यायचे आहे. 3 पापडीचे घाणे आपले झालेले आहेत. आता आपण शेव तळून घेऊया. शेवसाठी जी प्लेट असते ती मी इथे घातली आहे. सोऱ्या व्यवस्थित बंद करून घेऊया. त्यामध्ये पीठ घालायचं आणि झाकण लावून व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे सोऱ्या. शेव करताना सोऱ्या व्यवस्थित गोल फिरवून घ्यायचा, त्यामुळे शेव व्यवस्थित पाडली जाते आणि तळलीसुद्धा जाते. शेवसुद्धा आपल्याला मध्यम ते बारीक आचेवरच तळून घ्यायची आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही इतकी मस्त अशी आपली शेव तयार झाली आहे. चवीला तर एक नंबर लागते. मी म्हणते म्हणून एकदा तरी ही नक्की करून पहा, परत केल्याशिवाय राहणार नाही. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती छान कुरकुरीत मस्त आपली शेव तयार झाली आहे.
पापडी आणि शेव व्यवस्थित आता एकत्र करून घेऊया. आपण जे तळलेले पदार्थ आहेत ते सुद्धा छान कुरकुरीत तळले गेलेले आहेत. शेंगदाणा पाहू शकता अगदी सहज तुटतोय, म्हणजे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता सर्व पदार्थ यामध्ये घालूया आणि व्यवस्थित एकत्र करून घेऊया. यामध्ये आता लाल तिखट आणि आमचूर पावडर घालायची आहे, त्यामुळे चवीला हा चिवडा अगदी छान लागतो. गरम असतानाच घालायचं म्हणजे सगळं व्यवस्थित या चिवड्याला लागलं जातं. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. हातानेच इथे मी एकत्र केलेलं आहे. तुम्ही हात पाहू शकता अजिबात आपले तेलकट झालेले नाहीये. चिवडा हा अजिबात तेलकट होत नाही. संध्याकाळच्या वेळेस मधल्या वेळेत काहीतरी खायचं असतं, त्यावेळेस तुम्ही बाहेरचे पदार्थ देण्यापेक्षा हा चिवडा एकदा घरी नक्की करून पहा, अगदी छान लागतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच नक्की करून पहा आणि कसा झाला हे चिवडा मला सांगायला विसरू नका.